हाय हॅलो, इथं आपण मस्त अशी ना पापडाची चटणी बनवून दाखवणार आहे. मस्त अशी जेवणात उन्हाळ्यात स्पेशल, उन्हाळ्यात असं आपल्याला पातळ पण भाजी खाऊ वाटत नाही, त्यासाठी मस्त अशा चटण्या खाऊ खाऊ वाटतात उन्हाळ्याच्या. त्यासाठी मी आता मस्त तुम्हाला अशी प पापडाची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही चार पाच असे पापड घेतलेले आहेत. त्यासाठी असे कच्चे शेंगदाणे घेतले तर तिथे छान असे भाजून घ्यायचे आपल्याला लालसर होईपर्यंत. आणि पुन्हा त्यात लस लसूण घेतला आहे थोडासा, खोबरं घेतलं आहे, थोडंसं जिरं घेतलं आहे आणि चार पाच पापड घेतले. एकदम खूप छान लागते जेवणाची, एकदम चव वाढवणारा असा एक चटणीचा प्रकार आहे. खूप छान लागते चटणी. आता इथं मी मस्त लाल शेंगदाणे भाजून घेते. आता इथं बघू शकता आपले लाल असे शेंगदाणे भाजत आले आहेत. बारीक गॅसवर भाजायचे म्हणजे टरफलं पण आपलं छान निघतं त्याचं. आता मी काढून घेते एका ताटामध्ये. आता तिथं कढई ठेवली आहे, थोडंसं खोबरं टाकायचं त्याच्यातच. खोबरं पण असं लालसर थोडंसं भाजून घ्यायचं आणि थोडीशी जिरं टाकून घ्यायचं, ते पण चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे वास छान पण लागतो येतो आणि असं खमंग पण लागतो खोबऱ्याने आणि जिरीने. थोडीशी जिरं टाकली इथं मी, ही पण आपल्याला छ छान भाजून घ्यायची जिरे पण. मुलांच्या डब्याला ह्याला पण तुम्ही देऊ शकता आणि आठ दिवस आरामशीर टिकते ही चटणी. इथं बघू शकता मी टरफले काढून घेतले. आता खोबरं, लसूण, जिरं आणि शेंगदाणे घेतले. तर हे चांगले आपल्याला मिक्सरला बारीक करायचे. तर तोपर्यंत आपण मस्त असे पापड भाजून घेऊ. बारीक गॅसवर असे छान पापड भाजून घ्यायचे. खूप टेस्टी लागते अशी पापडाची चटणी. छान आता मी मस्त असं भाजून घेते सगळे पापड. इथं बघू शकता आता मस्त माझा पापड भाजून झाला आहे. छान बघू शकता इथं दोन तीन घ्यायचे पापड. इथं माझे सगळे आता पापड भाजून झाले, बघू शकता मस्त असे. आता आपल्याला हे मिक्सरमधनं ना फिरून घ्यायचं आहे. खोबरं, जिरं, लसूण आणि शेंगदाणे हे चांगलं मिक्सरला आता बारीक करून घेऊ आपण. आबडधोबड आधी आधी ना आबडधोबड घ्यायचं फिरून आणि नंतर मग नंतर आता मी आबडधोबडच घेतले फिरून. आता ह्याच्यात आपल्याला लाल कश्मीरी मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. मस्त दोन चमचे टाकले मी, आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, दोन अडीच चमचे. आता आपल्या ह्याच्यात पापडाचा चुरा टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता ह्यातच पापड आपल्याला सगळे चुरून टाकायचे आहेत. सगळे पापड मला चुरून टाकते.
आता हे मिक्सरला मस्त फिरून घेऊ आपण. आता बघू शकता चटणी कशी झाली आपली एकदम अशी. वास इतका खूप छान येतो होता ना, मस्त झाली चटणी. तर बघू शकता टेक्स्चर पण किती ला आले आहे का चटणीला. आता मी काढून घेते. कशी वाटली पापडा चटणी नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना.